नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी मी ऑनलाईन ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्ट करू. ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 4% डीए लाभ निर्णय, कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. मित्रांनो, बातमीचे टायटल आहे, केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 4% वाढीव डीए लाभ, कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. संबंधित बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कार्यरत सरकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 4% लाभ लागू करण्याच्या संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीत अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे. आणि या मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 11 व दिनांक 12 मार्च रोजी राज्य सरकारच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत आयोजित करण्यात आली आहे आणि सदर बैठकीत आचारसंहिता पूर्वीच राज्यातील विविध प्रलंबित प्रश्नावर तोडगा व विविध उपाय योजना या संदर्भामध्ये सुविधा बाबत अधिकृत निर्णय घेण्यात येणार आहेत. आणि यामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारप्रमाणे डीए लाभ लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव डीए लाभ केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी डीए लागू केला आहे. आणि या डीए मध्ये माहे जानेवारी 2024 पासून 4% वाढीव लाभ देण्यात आल्याने आता केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या एकूण 50% दराने महागाई भत्ता त्यांना प्राप्त होतो. त्याच धर्तीवर महाराष्ट्र कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढीव लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. वित्त विभागाचा प्रस्ताव तयार. राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या प्रस्ताव तयार करण्यात आल्याची माहिती विविध सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. तसेच सदर प्रस्ताव आज आणि उद्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर केला जाणार असून याबाबत अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे आणि समोर येणार आहे. आणि मिनिमम तुम्हाला 12 तारखेच्या 5 वाजेपर्यंत तुमचा निर्णय तुमच्या हातात पडेल, 100% ही गॅरंटी आहे. आणि मार्च पेड इन एप्रिल वेतनाबाबत वाढीव डीए लाभ देण्याच्या बाबतीत मार्च पेड इन एप्रिल वेतनासोबत राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनधारकांना वाढीव 4% महागाई भत्ताचा लाभ जानेवारी व फेब्रुवारी या 2 महिन्यातील डीएच्या फरकासह अनुदेय होणार आहे. आणि लोकसभेची आचारसंहिता पूर्वीच केंद्र सरकारने घेतलेला हा महत्त्वपूर्ण राज्य सरकारकडून निर्णय घेण्यात येणार आहे. आणि या संदर्भामध्ये आपल्या हातात नक्कीच 100% डीए पडणार आहे, चिंता करू नका. हा डीए वाढ झालेली आहे, प्रस्ताव तयार आहे, फक्त शासन निर्णयावर सही होणे बाकी आहे आणि आज किंवा उद्या सायंकाळ 5 वाजेपर्यंत सही होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.
नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी मी ऑनलाईन ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्ट करू. ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 4% डीए लाभ निर्णय, कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. मित्रांनो, बातमीचे टायटल आहे, केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 4% वाढीव डीए लाभ, कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. संबंधित बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कार्यरत सरकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 4% लाभ लागू करण्याच्या संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीत अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे. आणि या मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 11 व दिनांक 12 मार्च रोजी राज्य सरकारच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत आयोजित करण्यात आली आहे आणि सदर बैठकीत आचारसंहिता पूर्वीच राज्यातील विविध प्रलंबित प्रश्नावर तोडगा व विविध उपाय योजना या संदर्भामध्ये सुविधा बाबत अधिकृत निर्णय घेण्यात येणार आहेत. आणि यामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारप्रमाणे डीए लाभ लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव डीए लाभ केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी डीए लागू केला आहे आणि या डीए मध्ये माहे जानेवारी 2024 पासून 4% वाढीव लाभ देण्यात आल्याने आता केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या एकूण 50% दराने महागाई भत्ता त्यांना प्राप्त होतो. त्याच धर्तीवर महाराष्ट्र कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढीव लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. वित्त विभागाचा प्रस्ताव तयार. राज्य सरकारच्या राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या प्रस्ताव तयार करण्यात आल्याची माहिती विविध सूत्राकडून सांगण्यात येत आहे. तसेच सदर प्रस्ताव आज आणि उद्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर केला जाणार असून याबाबत अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे आणि समोर येणार आहे. आणि मिनिमम तुम्हाला 12 तारखेच्या 5 वाजेपर्यंत तुमचा निर्णय तुमच्या हातात पडेल, 100% ही गॅरंटी आहे. आणि मार्च पेड इन एप्रिल वेतनाबाबत वाढीव डीए लाभ देण्याच्या बाबतीत मार्च पेड इन एप्रिल वेतनासोबत राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनधारकांना वाढीव 4% महागाई भत्ताचा लाभ जानेवारी व फेब्रुवारी या 2 महिन्यातील डीएच्या फरकासह अनुदेय होणार आहे. आणि लोकसभेची आचारसंहिता पूर्वीच केंद्र सरकारने घेतलेला हा महत्त्वपूर्ण राज्य सरकारकडून निर्णय घेण्यात येणार आहे. आणि या संदर्भामध्ये आपल्या हातात नक्कीच 100% जे डीए पडणार आहे, चिंता करू नका. हा डीए वाढ झालेली आहे, प्रस्ताव तयार आहे, फक्त शासन निर्णयावर सही होणे बाकी आहे आणि आज किंवा उद्या सायंकाळ 5 वाजेपर्यंत सही होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.